शांततेचा संदेश घेऊन निघालेल्या एका महत्त्वपूर्ण अभियानाचं अमरावती शहरात उत्साहात स्वागत करण्यात आलंय. Heartfulness tri nation tri services Lord Buddha circuit motorcycle expedition या तीन देशांतील मोटरसायकल मोहिमेचं शहरवासियांनी जोरदार अभिनंदन केलंय. शांतता आणि बंधुत्वाचा संदेश पसरवणाऱ्या या रॅलीबद्दल अधिक माहिती आपण जाणून घेणार आहेत. पाहूया या विशेष मोहिमेचा अमरावतीतील उत्साह. संपूर्ण दक्षिण आशिया खंडात शांततेचा संदेश पोहोचवण्याकरिता निघालेली Lord Buddha circuit motorcycle expedition आज अमरावती शहरात दाखल झाली आहे. संरक्षण मंत्रालयाच्या सहकार्याने आयोजित ही मोहीम नेपाळ, भारत आणि श्रीलंकेतील पवित्र बौद्ध स्थळांना जोडणार आहे. पंचवटी चौकात मोहिमेचे स्वागत झाल्यावर सहभागी रायडर्सनी इरविन चौकात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलेत. यावेळी भारत माता की जय आणि वंदे मातरमच्या घोषणांनी परिसर दुमदुमला. ब्रिगेडियर दीपक गौर, कर्नल डॉक्टर राजेश आढाव यांच्यासह अनेक वरिष्ठ लष्करी अधिकारी या रॅलीमध्ये सहभागी आहेत. रॅलीचा पहिला टप्पा नागपूरच्या दीक्षाभूमीतून सुरू झाला असून अमरावती यवतमाळ मार्गे ते सुमारे पाच हजार सहाशे किलोमीटरचा प्रवास पूर्ण करणार आहेत. अमरावतीमध्ये हनुमान व्यायाम प्रसारक मंडळात या पथकाचे खासदार डॉक्टर अनिल बोंडे, कमलताई गवई यांच्यासह मान्यवरांनी उत्साहाने स्वागत केले आणि त्यांचा सत्कार केला. भगवान गौतम बुद्धांनी दिलेल्या शांततेच्या संदेशाचा प्रचार करणे हा या मोहिमेचा मुख्य उद्देश आहे. अमरावतीतून आता हे पथक यवतमाळकडे पुढील प्रवासासाठी रवाना होणार आहे. शांततेचा वैश्विक संदेश घेऊन निघालेल्या या रॅलीचं अमरावतीकरांनी केलेलं स्वागत खरोखरच कौतुकास्पद आहे. पाच हजार सहाशे किलोमीटरचा प्रवास करून ही मोहीम आपल्या शांतता प्रस्थापनेचा उद्देश नक्कीच सफल करेल अशी आशा आहे. ही होती Heartfulness tri nation tri services Lord Buddha circuit motorcycle expedition मोहिमेची अमरावतीतील बातमी.